नमो शेतकरी योजनेबद्दल आज सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर ज्या शेतकऱ्यांना नमोचे हप्ते मिळत नाही तर त्यांच्यासाठी खुशखबर आहे. तर आता नवीन नोंदणी करून तुम्ही नमो शेतकरीचे हप्ते मिळवू शकता. तर आज रात्री 9 वाजल्यापासून ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा हप्ता मिळतो तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात या शेतकऱ्यांना मिळणार आहेत. तर त्यामध्ये कोणते शेतकरी आहेत व कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज 2000 रुपये रात्री 9 वाजल्यापासून जमा होणार आहेत, त्यासाठी पाहण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला सर्चमध्ये टाकायचं आहे namo shetkari yojana. टाकल्यानंतर सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर PM किसानच्या पात्र शेतकऱ्यांनाच इथं मिळणार आहेत. तर त्याची यादी कशा प्रकारे पाहायचं यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केले आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही या पोर्टलवरती याल. तर आता इथं तुम्हाला एक लॉग इनचं ऑप्शन दिलेलं आहे. तुमच्या इकडे जर ID आणि पासवर्ड असेल तर तुम्ही इथून लॉग इन करू शकता. त्यानंतर जर तुमचं स्टेटस पाहायचे असेल तर तुमच्या कोणत्या खात्यामध्ये आज रात्री 9 वाजल्यापासून जे की पात्र शेतकऱ्यांच्या जमा होणार आहेत, तर त्यामध्ये बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता तुम्ही दोन प्रकारे तुम्ही तुमचं स्टेटस इथून जे चेक करू शकता. एक रजिस्ट्रेशन नंबर, दुसरं म्हणजे मोबाईल नंबर. तर आता रजिस्ट्रेशन नंबर PM किसानच्या पोर्टलवरून कशा प्रकारे काढायचा आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. जर तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर इथं मोबाईल नंबरवरती क्लिक करायचं आहे. इथं खाली कॅप्चा येईल, कॅप्चा कॅपिटल स्मॉल जसेच्या तसा तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर इथं कॅप्चा जे आपण एंटर करून घेऊया. त्यानंतर तुमचा जो काही PM किसानला मोबाईल नंबर लिंक असेल, त्यानंतर जर तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर असेल तर ते टाकूनसुद्धा तुम्ही इथून चेक करायचं आहे. त्यानंतर गेट मोबाईल OTP या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं जे आहे OTP has been send mobile number यावरती OTP गेलेला आहे. तर OTP आपल्याला आलेला आहे. तर इथं आपण कॉपी यावरती ओके करणार आहोत. ओके केल्यानंतर इथं जो काही OTP आपल्याला आलेला आहे ते OTP तुम्हाला इथं टाकायचं आहे. OTP टाकल्यानंतर गेट डाटा या ऑप्शनवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. तर आता तुम्ही कशाप्रकारे इथं चेक करणार आहात तुम्ही यासाठी पात्र आहेत की नाही. लॉग इन झाल्यानंतर आता जे काही PM किसानचे बरेच शेतकरी यापासून वगळण्यात आलेले आहेत, तर त्यांना PM किसानचा त्याचप्रमाणे नमोचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा झालेला नव्हता. तर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. तर तुमचं जे काही स्टेटस आहे ते तुम्हाला इथं येस आहे की नाही तुम्हाला इथं जे चेक करून घ्या. तर इथं ज्या थोडी इन्फॉर्मेशन मी प्रायव्हसीसाठी ब्लर केलेली आहे. तर इथं आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे झालेले आहे व चुकीची माहिती भरून त्यांना आतापर्यंत पैसे मिळालेले आहेत तर त्यांना ऑनलाईन रिफंड यावरती क्लिक करून तुम्ही तुमचे जे काही पैसे मिळालेले आहेत तिथे तुम्हाला रिफंड करायचे आहेत. तर यांचे जे काही पैसे आहेत तिथं कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे, तर यांच्या जे काही बँक पासबुकला DBT link आहे तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये यांचे जे काही पैसे आहेत ते जमा झालेले आहे. जर तुमचं इथं फेल दिसत असेल तर तुम्ही कशाप्रकारे तुम्ही तुमची तक्रार नोंदवून नमोचा हप्ता मिळवू शकता. जर तुम्हाला PM किसानचेच हप्ते मिळत असेल, नमोचे हप्ते मिळत नसेल तर ते सुरू कशाप्रकारे करायचे आहे तर आतापर्यंत जे काही इन्स्टॉलमेंट तर आज रात्री 9 वाजल्यापासून जे काही सहावा इन्स्टॉलमेंट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल, जे की तुमच्या DBT link असलेल्या खात्यामध्ये. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व या संदर्भात अधिक माहितीसाठी जर नवीन फॉर्म भरायचा असेल तर ते फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर PM किसानचे सुद्धा नवीन रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. ते जर रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर रजिस्ट्रेशन कशाप्रकारे करायचं आहे यावरती सुद्धा आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.